कंडिशन काय वाटते प्लॉट?
आज आज कंडिशन म्हणजे नंबर एकची कंडिशन आहे. जो ज्या व्यापाऱ्याने घेतले त्या व्या- व्यापाऱ्याने तर नंबर एकच आहे म्हणले आणि चार दिवसामध्ये लगेच घेऊन जाणार असं म्हणले.
चार दिवसामध्ये.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. शेतकरी मित्रांनो, इथं सध्याला जवळपास नाही ना म्हणलं तर चार एकर कोथिंबीरची पेरणी झालेली आहे. तर सध्याला एक एकर सव्वा एकरचं प्लॉट विक्री करण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्याचा आपण संपूर्ण मार्गदर्शन, त्यांचा अनुभव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणार आहेत. सर नमस्कार, नाव सांगा संपूर्ण तुमचं,
नमस्कार नमस्कार. माझं नाव माधव गणपती भुईबार, राहणार लोदगा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
गाव, तालुका, जिल्हा लातूर. तुम्ही यावर्षी कोथिंबीरचं प्लॉट केलं आहे तर तर एक थोडक्यात तुमची यशोगाथा सांगण्यात यावी. बरेच शेतकरी कोथिंबीर करत असतात, तर त्यांच्यासाठी तुमचं काय मार्गदर्शन असेल थोडकं आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात यावे.
हां.
नियोजन इथं कसं केलंय कोथिंबीरीचं, म्हणजे मशागत असेल किंवा पेरणी असेल, पेरणी काय अंतर ठेवलंय, पेरणी कशावर केली, हे थोडं सुरुवातीपासून सविस्तर जर सांगितलं एक शेतकऱ्यांना आयडिया येते की ह्या पद्धतीने आपण Kothimbir sheti करू शकतो.
अ, मशागत हां, मशागत जी केलेली आहे ती बैलामार्फत मशागत केली आहे. बै आपल्या जशी पारंपार हां पारंपा पारंपरिक पद्धतीत मशागत केलेली आहे, पण पेरणी ट्रॅक्टरवर केलेली आहे आपली.
पाळी पाळी वगैरे मारले समजा. हां, ट्रॅक्टर किती इंचावरती पेरणी आहे?
तर अ, ही साधारण सहा इंचाची पेरणी आहे. सहा इंचाला हां हां एक लाईन सहा इंचावर.
सहा इंचाची, सहा इंचावर पेरणी आहे समजा, एक लाईन सहा इंचावर आहे. बरं बरं. तर खताचं नियोजन कसं कसं केलं?
खताचं नियोजन बघा, मी ह्याला चोवीस चोवीस ही खत वापरला आहे.
अच्छा,
ती एक एक पोतं म्हणजे पन्नास किलो, हां पन्नास किलो खत पेरलेलं आहे.
पन्नास किलो खत पेरलेलं आहे पेरताना. बरं बरं बरं.
आणि बी पेरलेला ह्याला त्रेचाळीस किलो बी पेरलेला, सव्वा एकरमध्ये.
त्रेचाळीस किलो सव्वा एकरमध्ये पडलेलं आहे.
हां सव्वा एकरमध्ये.
सव्वा एकरमध्ये त्रेचाळीस किलो बियाणं पडलेलं आहे.
हां
साधारणतः ह्याला काही बीज प्रक्रिया वगैरे केलेली होती?
हां बीज प्रिक बीज प्रक्रिया केलेली होती, पण ते औषधाचं काही नाव जरा लक्षात येईना गेलं.
बरं बरं. अच्छा, औषधाचं नाव माहीत नाही, पण बीज प्रक्रिया करून पेरलेली आहे.
हां हां
तर बीज प्रक्रिया करणं खूप आवश्यक आहे, त्याच्यामुळे की उगवण आपली चांगली होते आणि लवकर होते, त्याच्यामुळे बियाणं आपलं फेल जात नाही.
हां चांगली होते. हां हां आणि हां आणि ही उन्हाळ्याचे हे असल्यामुळे तर ते चांगले ब बीज प्रक्रिया करणं, पुन्हा पावसाळ्यात बी ती बुरशीनाशक हे येऊ नये म्हणून ती ब- बीज प्रक्रिया करणं आवश्यकच आहे.
करणं आवश्यक आहे, बीज प्रक्रिया करणं आवश्यक असतं, ज्याच्या जेणेकरून मर वगैरे येत नाही, टाका वगैरे पडत नाही त्याच्यामुळं.
हां हां मर येत नाही. हां हो हां हां
बरोबर आहे. बरं, आता हे आपलं झालं पेरणीचं. ह्याला खुरपण किती झालेत?
ह्याला खुरपण दोन केलेले आहेत बा.
बरं, बरेच शेतकरी काय करतात की तणनाशक वगैरे मारावं का असं काही विचार करतात.
नाही नाही तणनाशक मारायचं नाही. तणनाशक नाही, ह्याच्या या जमिनीतली कमकुवतपणा येते एकतर, आणि हां आणि तणनाशक जे आहे ती ह्या पिकाला चालतच नाही, कारण का तर ही नाजूक लहान लेकरासारखं पीक राहतं.
तणनाशकामुळे कमकुवतपणा येते, आधीच हे पीक सेन्सिटिव्ह असते, चालतच नाही. खुर खुरपण ह्याला चांगलं मानते, खुरपण चांगलं मानते.
खुरपण नंबर एकचं खुरपण.
बरं, आता हे खुरपणीचं झालं आपलं. त्याच्यानंतर फवारणी किती झाली आतापर्यंत त्याला?
फवारणी आतापर्यंत चार फवारणी केल्या.
चार फवारण्या झालेल्या आहेत.
हां
म्हणजे साधारणतः पंधरा ते अठरा दिवसानंतर फवारणी चालू केलं पहिली याला.
हां हां पहिले फवारणी अठरा दिवसानंतर आणि नंतर एक चार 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 दिवसाच्या फरकानं, चार दिवसाच्या फरकानं, असं चार दिवसाच्या फरकाने, पाच दिवसाच्या फरकानं फवारणी केल्या.
बरं, चार दिवस. बरं, चार पाच चार पाच दिवसाच्या अंतरामध्ये आपण हे फवारणी घेतलेले आहेत, बरोबर आहे.
हं, हं.
तर आता शेवटी शेवटी आता पावसाचे दिवस चालू आहेत सध्या, पाऊस बराच झाला त्यामुळे मध्यंतरी थोडा पिवळटपणा आलेला होता, बरोबर आहे.
हां हां हां
मग शेवटची चौथी आपण एक फवारणी दिली याला, त्याच्यात बदल किती दिवसात तुम्हाला जाणवला त्याचा?
हां त्याचा बदल बघा, थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल पाऊस आला फवारल्या फवारल्यानंतर एक दोन तासानंतर तर आम्हाला वाटत होतं की ह्याचा आता काही परिणाम होणार नाही असं वाटत होतं.
हां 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 बर. हां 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 हां
तर त्याचा परिणाम आम्हाला दुसऱ्याच दिवशी समजला सकाळी.
दुसऱ्या दिवशी.
हां, दुसऱ्या दिवशी पाऊस नॉर्मल नॉर्मल पडल्यामुळं ते तसं वाटलं आपल्याला.
हां हां
पण सकाळी येऊन पाहतो तर ह्याची कळा जी होती पिवळट, ती पूर्ण पिवळट कळा जी नाहीशी झाली आणि हिरवट कळा आली होती. म्हणजे आम्हाला समजलं की ह्याच्यावर परिणाम होऊ लागला.
हिरवट कळा म्हणजे एक दिवसामध्ये तुम्हाला बदल त्याचा जाणवला एका दिवसा, कारण शेत बारा तासामध्ये बदल तुम्हाला जाणवला.
हां, एकच दिवसामध्ये. हां, म्हणजे बारा तासामध्ये म्हणा की थोडक्यात. हां, बारा तासामध्ये बदल चालू झाला.
तर शेतकरी बंधूंनो, सध्या पावसाचे दिवस असल्यामुळं बऱ्याच वेळेस असं होतं की पाऊस पडल्यामुळे अचानक पिवळटपणा येतो प्लॉटमध्ये.
हम्म.
मग अशा कंडिशनमध्ये या प्लॉटवरही बराच पिवळटपणा होता, पण आम्ही जे एक प्लॉटच्या कंडिशनानुसार जे एक नियोजनबद्ध करून एक फवारणी त्यांना बुरशीनाशक आणि बाकी वाढीच्या हिशोबाने हिरवटपणाच्या हिशोबाने जी फवारणी दिली त्याच्यामध्ये बारा तासाच्या आत ह्यांना त्याचे रिझल्ट दिसायला सुरुवात झाली.
हम्म. चालू झाले. हां, आज आज कंडिशन म्हणजे नंबर एकची कंडिशन आहे.
आज कंडिशन काय वाटतं प्लॉटची?
जो ज्या व्यापाऱ्याने घेतले त्या व्यापाऱ्याने तर नंबर एकच आहे म्हणले आणि चार दिवसामध्ये लगेच घेऊन जाणार असं म्हणते.
चार दिवसामध्ये घेऊन जाणार आहेत, बरोबर आहे.
हां हां
तर एकंदरीत आता हे हा तर प्लॉट आहे आता काढायला आलेला आहे समजा, इतर प्लॉट अजून किती पेरणी झालेली आहे ह्याच्या व्यतिरिक्त?
हां ह्याच्या व्यतिरिक्त नाही नाही तरी अजून आपले तीन एकर पेरणी आहे बघा सारे पूर्ण.
आता बाकीची अजून तीन एकर पेरणी आहे.
हां, बाकी हां
सध्या एक प्लॉटला अठरा पंधरा अठरा दिवस झालेले आहेत आणि एक प्लॉट कालच पेरणी झालेला आहे, काल पेरणी झालेली आहे.
हां हां काल काल पेरलेला. हां, काल पेरलेला. हां
बरं, ही जी शेती आहे शेतकऱ्याच्या फायद्यांची आहे,
हां शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे, पण कसं आहे ह्याला नियोजितपणे जर केलं हां तर शेतकऱ्याच्या फायद्याची आहे.
काटे काटेकोर नियोजन फायद्याचे आहे.
आणि एकतर मार्केट बी तसं चालायला पाहिजे, मार्केटवर बी अवलंबून आहे, दोन्ही बी आहे.
हां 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 मार्केट मार्केट तर आपल्या हातामध्ये नसतं.
हां हां चांगला आहे.
समजा सध्या रेट चांगले आहेत म्हणून समजा फायद्याचे आहे, पण शक्यतो इतर पिकांची तुलना जर केली, समजा सोयाबीन सारखं पीक आहे आपण या दिवसात घेतो, तर त्याच्या तुलनेमध्ये ह्याचं उत्पादन रेट चांगले राहिले तर चांगलंच मिळतं.
हां हां आता आता सोयाबीनचं पीक मी दरवर्षी घेतोय, तर ह्या प्लॉटमध्ये म्हणजे ह्याच्या ह्या पूर्ण प्लॉटमध्ये ही अडीच एकरचा प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये माझं सत्तर हजाराचं उत्पन्न होत आहे.
हां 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 हां
तर ह्या अर्ध्याच प्लॉटमध्ये ह्यानं मला डबल उत्पन्न काढून दिलेलं आहे.
म्हणजे जिथं सत्तर हजाराचं अडीच एकर मध्ये होतंय तिथं आता हे सव्वा एकर मध्येच दीड लाखच्या आसपास आपल्याला
हां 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 दीड दीड पावणे दोन लाखाच्या ह्याच्यात.
आसपास समजा आपल्याला उत्पादन भेटत आहे ह्याच्यामध्ये.
हां हो हो हो
तर हे सव्वा एकर आपण दीड लाखाला दिले, आता
हां दीड हां दीड हो हम्म, हम्म.
दीड लाखाला सव्वा एकर दिलेले आपण, बरोबर आहे. म्हणजे अर्ध्याच रानामध्ये आपलं उत्पादन डबल होऊ लागलं समजा.
हां
म्हणजे एकंदरीत भाव जर असला तर Kothimbir sheti म्हणजे परवडणारी आहे, बरोबर आहे की?
परवडणारी आहे. हां, परवडणारी.
बरोबर बरोबर. तर आता बाकीच्या शेतकऱ्यांना आता हे जसं की तुम्ही कोथिंबीर एवढं काटेकोरपणे करायचं, पाण्याचं नियोजन कसं कसं आहे तुमचं?
पाण्याचं नियोजन आता हे मी मिनी स्प्रिंकलर लावलेलं आहे.
हां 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 हां
मिनी स्प्रिंकलरचा फायदा काय तर आपल्याला बरोबर जिथं कमी जास्त पाणी होणार नाही ह्याला मग.
हम्म, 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 हम्म.
आणि तुषारचं जे आहे कुठं कमी होतंय कुठं जास्त पडतंय, त्याच्या त्याच्यासाठी ही ही मिनी स्प्रिंकलर चांगलेलं आहे.
बरोबर. मिनी स्प्रिंकलरचा फायदा खूप चांगला आहे समजा.
हां हां
मिनी स्प्रिंकलरमुळे पाणी एकतर एक लेवल पडते आणि जमीन भुसभुशीत राहते,
एक लेवल पडते आणि आपली भुसभुशीत बी राहते आणि एकतर आपले कष्ट बी वाचते, त्याला उचलणं नको काही नको.
कष्ट बी वाचतंय. हां, एकदा लावलं की चालू तेच त्याचं व्यवस्थित आणि सगळं रान कव्हर करतंय.
हां चालवरच. हां सगळं रान कव्हर करते,
तुषारनं काय होतं की एका ठिकाणी जास्त पडतं, एका ठिकाणी कमी पडतं, समान पाणी पडत नाही.
जास्त पडते. हां समान पाणी पडत नाही.
पण बरेच शेतकरी त्याचा पण वापर करतात.
आणि एकतर मध्ये पुन्हा नंतर चल चलावं लागते आपल्याला त्याला बदलायला हे करायला, किंवा जर समजा सगळं पूर्ण जर ती जर लावलो तर ज्या ठिकाणी दोन्ही दोन्हीचं पाणी एका जागी होणार आहे त्या ठिकाणी पाणी कमी तर होते नाही तर जास्त समान पडत,
बरोबर आहे, जास्त होत आहे, समान पाणी पडत नाही, त्याच्यामुळं मग वाढ जी आहे ती एक समान भेटत नाही.
एक समान भेटत.
पाणी जास्त झालं तर तिथं पिवळटपणा, कमी पडलं तर तिथं वाढ थांबते.
हां हो
म्हणजे तुषारमुळे हे दुष्परिणाम आहेत, पण मिनी स्प्रिंकलरचा जर वापर केला तर शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे.
सगळ्यात चांगला आहे. हां हां
बरोबर आहे, चालतंय.
दुसरा एक प्लॉट आहे तिथं.
तर बाकी एक प्लॉट अजून नवीन आहे जे आताच पेरलेला आहे, सव्वा एकरचा प्लॉट आहे. तर आपण तिथं पण बघूयात की उगवण वगैरे कशी आहे त्याची. हा एक नवीन प्लॉट आहे जे सव्वा एकर आपण पेरलेला आहे. इथे किती बियाणं पडलेलं आहे?
इथं एक्केचाळीस किलो बी पेरले पडले.
एक्केचाळीस किलो बी पडले. खुरपण झालं याचं?
हां खुरपण झालं, पहिलं खुरपण झालं,
हा, एक खुरपण झालेलं आहे आणि फवारणी एक झालेली आहे.
फवारणी एक झालेली आहे. हां हां तेच औषधं फवारणी केलेली आहे.
जे आपण जे औषधं दिले होते त्याचीच त्याचीच एक फवारणी झालेली आहे आज.
हो खुरपण झाल्या झाल्या फवारणी केलेली आहे.
चम बरोबर आहे, चमकदार दिसते प्लॉट आज,
चमकदार दिसले, तेजदार चांगलं, उ हां उगवण बी चांगली दिसलेली आहे.
तेजदारपणा वगैरे चांगला आहे. उगवण म्हणजे एक समान आहे उगवण, असं म्हणजे चांगली उगवण झालेली आहे असं.
हां एक समान. हां
बऱ्याच वेळेस असं होतं की पावसाळ्याच्या दिवसात उगवण मागं पुढे होते किंवा मर वगैरे होते, मर काही नाही आहे, पिवळटपणा नाही, हिरवटपणा चांगला आहे.
हां मर नाही काही नाही, पिवळापणा नाही नाही. हां हिरवटपणा चांगला आहे.
बरोबर आहे, चालतंय, ठीक आहे.
हो
तर तुम्ही खूप छान पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे या कोथिंबीर शेतीचं. आणि तुम्ही जे म्हणलात की काटेकोरपणा नियोजन पाहिजे याच्यामध्ये, काटेकोरपणा, ते तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने
हां ह्याच्यात हो लक्ष, जसं आपण लहान लेकराला सांभाळता तशा पद्धतीत ह्या कोथिंबीरला सांभाळलं पाहिजे, तरच तिला आपण ती आपल्याला फायदा देणार.
हां बरोबर, कारण कारण पीकच आहे चाळीस पंचेचाळीस दिवसाचं, कालावधीमध्ये कमी आहे, त्याच्यामुळे नियोजन वेळेतच करणं खूप आवश्यक आहे.
हां कालावधी कमी आहे ह्याचा. हा वेळेत. हो आजचं उद्या करी म्हणण्यानं होत नाही ह्याचं,
बियाणं गावरान कास्ती.
बरोबर बरोबर बरोबर.
आजचं आजच केलं पाहिजे ह्याचं.
आणि बियाणं कुठली व्हरायटी वापरलात?
हे
आपलं कास्ती गावरान,
हां कास्ती गावरान आहे.
कास्ती गावरान.
कास्ती गावरान व्हरायटी. चालतंय, ठीक आहे,
चालते, तुमचं एकदा परत एकदा संपूर्ण नाव सांगा आणि इथला पत्ता.
माझं नाव माधव गणपती भुईबार, राहणार लोधगा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
हं. चालते सर.
चालतंय. तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलात आणि शेतकऱ्यांना पण एक फायदा होईल असं मार्गदर्शन तुम्ही केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार नमस्कार.